गणेशोत्सवाच्या माध्यमातून प्रबोधन आणि संस्कार होण्याची आवश्यकता. लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. गणेशोत्सवाची सुरुवात ही समाज जागृती आणि लोकप्रबोधन करण्याच्या उद्देशाने झालेली आहे. आज सुद्धा या गणेशोत्सवाच्या माध्यमातूनच समाज प्रबोधन आणि संस्कार होण्याची अत्यंत गरज असल्याचे विचार लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी याप्रसंगी बोलताना मांडले. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी रात्री आठ वाजता हरंगुळ बुद्रुक येथील सार्वजनिक श्री गणेश मंदिर विठ्ठल नगर येथे विठ्ठल साई मित्रमंडळाच्या वतीने प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या गणरायाची आरती लोकाधिकार प्रमुख माननीय श्री व्यंकटराव पनाळे यांच्या हस्ते करण्यात आली. आरती झाल्यानंतर उपस्थित सर्वांना लोकाधिकार प्रमुख माननीय श्री व्यंकटराव पनाळे यांनी गणेशोत्सवाचे महत्त्व आणि हिंदू समाजाने घ्यावयाच्या काळजी या विषयावर प्रबोधन केले. गणेश मंडळाच्या वतीने माननीय श्री व्यंकटराव पनाळे आणि संतोष पनाळे यांचा शाल, पुष्पहार, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गणेश मंडळाचे नामदेवराव पोफळे, हनुमंतराव कदम, अनिलराव जाधव, शंकरराव पवार, अशोकराव कळसे, अंकुश कोल्हापुरे, प्रदीप कुमार बिडवे, अजय काळसे, गजानन कुलकर्णी, शैलेश पवार, आदित्य काळसे, ईश्वर पोफळे, संस्कार पवार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच विठ्ठल नगर परिसरातील माता भगिनी, युवक, बाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.